हे बघा, हा संपूर्ण भात जो आहे बघू शकता तुम्ही, पाण्यामध्ये पोहतोय अक्षरशः. तर बघा, बघा, या भाताला बोक आले ते बघा, पूर्ण मोळ आलेलं भाताला दिसतो तुम्हाला. अशा सगळं भात असं मोळच आलंय. प्रत्यक्षात तुम्ही बघा ना सगळ्या, हे बघा, हे जे हा बंच उचललो हे बघा, ह्या बंचमध्ये सुद्धा हे बघा तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने भाताला मोळ आले पूर्ण. मित्रांनो बघू शकता की बघा शेतीची सुरुवात झाली आणि पावसाने थैमान घातलं. इकडे बघू शकता संपूर्ण पाणी शेती आहे आणि ही वहिनी जी का बघताय ना समोर, आपण इथं दृश्य बघतोय, समोरच बघा पाणी आहे, सुकवायला जागासुद्धा कुठे शिल्लक राहिली नाही. आणि हा संपूर्ण शेत बघा कसं झोपून गेल्या पूर्ण खाली, तुम्ही बघू शकता. हे लांबचा दृश्य आहे, मी बाहेरूनच काढतोय. आणि ही बघा संपूर्ण शेती जी बघाल ना संपूर्ण पाण्याखाली झोपलेली आहे बघा. पूर्ण जे उभं होतं शेत ते पावसाने पूर्ण झोपवून टाकलं आहे आणि पाण्यात आहे. तो बघा संपूर्ण पाणी वाहतोय. तुम्ही बघू शकता की हे बघा आपण जवळून बघतोय, बघा हे पाण्यात सगळी शेती आहे बघा. आणि तिकडे जे उडव्या डालल्यात त्या समोर तुम्ही बघू शकता की तिकडे उडवी डालली आहे. पाऊस थ्रूच आहे, अजूनपर्यंत पाऊस सुरू आहे. ही वहिनी जी इकडे दिसते बघितले ना, इकडे समोर बघताय ना, तर ती थोडं थोडं काढून बांधावरती सुकत घालतोय, कारण सुकवायला जागासुद्धा शिल्लक नाही. अशा पद्धतीने पावसाने पूर्णतः या ठिकाणी जे पाऊस पडायला नको त्यावेळेला सुद्धा हा पाऊस पडतो. मी लोकांनी शेतीवाडी करायची कशी आणि कशा पद्धतीने शेतीला घरपर्यंत पोचवायची, तर लोकांना आणि शेतकऱ्यांना हा मोठा प्रश्न पडलेला आहे. ते बघू शकता की पाणी नव्हता या नदीला, तिकडं पाणी सुरू झालं आहे आणि लोक थोडं थोडं भात घेऊन घरी जात आहेत. तर आपण थोडक्यात बघूया, इकडे थोडीशी दृश्य दाखवतो तुम्हाला. हे बघा, या नदीला पाणीच नव्हतं अजिबात, एक थेंबसुद्धा पाणी नव्हता. आता इकडे पाणी सुरू झालं आहे, पाणी वाढत आहे, एवढा पाऊस आणि पाऊस पडतो एवढा, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, अक्षरशः भात संपूर्ण पाण्याखाली. बघा, या लोंबी सुकत घालायला सुद्धा जागा नाही. लोकांनी थोडा ॲडजस्ट करून इकडे सुकत घातलं आहे. इकडे बघू शकता, हे बघा खळासुद्धा एकदम पूर्ण भिजला आहे. ह्या उडव्यांना झाकून ठेवलं. आपला थोडासा भात जो कापला आहे तो सुरक्षित राहण्यासाठी तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, या पेंड्याखाली पेंड्या आहेत, त्याच्यावरती प्लास्टिक टाकून लोकांनी भाताची संरक्षण होण्यासाठी एवढा केलं आहे. कारण का पाऊस जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत ह्या ठिकाणी खळ्यासुद्धा, खळा केलेलासुद्धा खराब झाला आहे पावसाने. तर अशा पद्धतीने लोक वाट बघतात कधी पाऊस जातोय आणि आम्ही पाहतो. बघा, हा तुम्ही बघू शकता प्रत्यक्षात. बघा, हे बघा, हे बघा, ह्या काहीच नाही शिल्लक राहिले, संपूर्ण खराब झाले. हे बघा दृश्य तुम्ही बघू शकता की संपूर्ण भात सडलं, म्हणजे ते येऊच शकत नाही संपूर्ण. हे बघा खराब झाले बघा, हे बघा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा, पावसान सुरू केलं, म्हणजे पाऊस काय थांबायला तयार नाही. त्यांनी मला वाटतं हट्टच धरला आहे की लोकांना काम करून देणार नाही आणि शेतीजवळ जेवढी आता घरी यायच्या मार्गावरती असताना शेतीला या पावसानं थांबवून ठेवला, त्याला काय करायचा, काय उत्तर आहे का याला? मेला गुलाम फाटाला पेटलाय. गावातील लोक सगळी त्याला शिव्या घालतात. हे बघा, नको त्या टायमाला पाऊस पडतो, लोक बिचारी घरात काम करतात. हे बघा, पाऊस पडतोय आणि ते बघा आजीबा आहे वटीवरती भात पाकळतो. ते बघा, काय करणार, पर्याय नाही. अशा पद्धतीने तिकडे बघा ते पाकळते भात, हे बघा. आणि पाऊस सुरू आहे आणि आपले घरात बसून भात पाकळतात. नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना मित्रांनो? मी महेश भानशे आपल्या मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, पाऊस सुरू झाला आहे. संध्याकाळचे वाजले 4. पाऊस हा मला वाटतं नरकोंड्या आमच्या शेतकऱ्यांच्या जीवावर उठलाय. आणि बघा, तुम्ही बघू शकता की इकडे पाऊस सुरू झालाय आणि लोकांची भात शेती कापायची अजून बाकी आहे, पाण्यात आहे. आणि अशी पाण्यात असताना अवस्थेने शेतकऱ्यांनी करायचं काय, तो मोठा प्रश्न पडला आहे. घरात आणून तेवढी घरामध्ये ठेवू शकत नाही एवढी भात शेती. त्यासाठी असा ऊन तर हवा, उन्हाचा प्रभाव कमी असल्या कारणाने लोकांना भात कुठे सुकवायचा हा मोठा प्रश्न पडला आहे. तरी आपण आज जाणार आहोत शेतामध्ये आणि पावसाला सुरुवात केली आहे. जस्ट आम्ही निघालो शेतात जायला तर पाऊस सुरू झाला आहे. तर आता आपण शेतात गेल्यानंतर बघूया काय अवस्था आहे त्या शेतामधली आणि लोकांच्या शेतकऱ्यांवर किती अन्याय होतोय, किती त्रास भोगावा लागतोय. भात आपल्या घशाशी आलेला भात हा निसर्ग राजा हिरावून घेतोय. तर बघूया आपण शेतावर गेल्यानंतर. चला तर मित्रांनो, आता पाऊस थांबलाय, आम्ही निघालो शेतावरती जायला. तर शेतावर जातोय. ए आई, आता हा ए आय, ए आई, हा कुठं काय झालं म्हणता हो? ए आई, काय करतस इकडं? इकडं काय करतस आई? काय?
हा खायचा आपण.
हा हा काय माती? ही माती आपण खायची?
हा, मातीच आता खायला लागेल. माती कापुतले धरते सारे मुकलाव.
हा.
भटा बिटात ना आता नाही.
होय ना, भाटात ना अजून पाणी माप नाही हं?
आता नको बघायला.
नको ना बघायला.
नाही नाही.
नाही, आपला वाईट आहे ना.
हा.
बाबांनी काय केलं असं काय
काय आमचं बघायला लागेल आता. आया लय मातीने.
काय हा, कसं आहे, काय काय म्हणतोस ना तू? आणि आता बघ, हा बघ, तिथनं येताना परत चपला हात पायात, परत तिकडे रस्ता चांगला नाही, हातात वाईट खाते तरी नाही.
हो, जातात.
हा, मस्करी नाही.
हो हो आई.
रस्ता नाही बाबा, चांगला नाही.
हो हो हो. ठेवलेला आहे इकडे. तर तुम्ही बघू शकता की अशी पावसामुळे कुठे काय करू शकत नाही बघा, सगळं खराब झालं आहे बघा. हे बघा, बोक आले पूर्ण. हे बघा, हे भाताला पूर्ण बोक आले बघा. सगळं पावसामुळे हे काय करू शकत नाही, घेऊ शकत नाही भात. इकडे पण बघा, सगळं हे जे भात आहे ना, हे बघा. बघा, हे इथं ठेवलेले वरती, पण पाऊस आल्यामुळे घरी नेऊ शकत नाही. हे बघा, हे संपूर्ण बोक आले. हे बघा, हे बघा, प्रत्यक्षात बघा, हे बघा, सगळे बोक आलेत. हे पाऊस असा आला की जेणेकरून लोकांना काहीच करू शकत नाही. जे भात कापला होता तो पण कसा बसा साईडला डाळून ठेवलेला, पण ते काय घरी नेऊ शकले नाही. तर एवढं सगळं भात कसं घरी नेणार? तर अशा पद्धतीने इकडे सगळी झालेली नुकसान आहे बघा. काय म्हणजे घरी नेऊन पण ते उपयोगी पडणार नाही. हे बघा, हे सगळं भात खराब झालं आहे आणि शेतकऱ्यांना अफाट नुकसान पण झालं आहे. पण इकडे शासन, प्रशासन, अधिकारी किंवा सेवक, ग्रामसेवक, तलाठी वगैरे, तहसीलदार, इथला स्थानिक तहसीलदारसुद्धा ग्रामस्थांना किंवा इथल्या येणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा समझोता करण्यासाठी येत नाही किंवा पाहणी करण्यासाठी येत नाही. तर तुम्ही बघू शकता की आपण प्रत्यक्षात बघतोय की ही अशी अवस्था आहे. आणि जर शेतकऱ्यांनी जर असं वर्षभराची मेहनत जर निघत नसेल आणि वाया जात असेल तर शासना प्रशासनाने हे याकडे
मग आई चालली शेतात कापायला.
तर मित्रांनो, तुम्ही बघा, अक्षरशः मी स्वतः माझ्या शेतामध्ये आलो आहे. बघा तुम्ही प्रत्यक्षात काय अवस्था झाली आहे पाण्याची ती. आणि इकडे बघा, इकडे बघू शकता.
बघू शकता.
संपूर्ण भाताची, पूर्ण पाण्यात भात तुंबतोय. लोकांनी जेव्हा पाणी नव्हता इकडे, सुकलेली पूर्ण जमीन होती, त्या ठिकाणी आता पाणी झाला तर लोकांना सुकवायला सुद्धा जागा नाही. तर आम्ही शेतकऱ्यांनी करायचं काय?
तर हे शासनाने, प्रशासन आणि असणाऱ्या तालुक्यातील अधिकाऱ्यांनी याकडे संपूर्ण लक्ष द्या पाहिजे की कोकणातल्या असल्या मंडणगड दापोली तालुक्यातील ह्या लोकांची संपूर्ण अशी अवस्था झाली आहे की प्रत्यक्षात तुम्ही बघा, आम्ही प्रत्यक्षात लाईव्ह दाखवतो आहे की हे बघा, ही अशी परिस्थिती आहे. तर लोकांनी कसं जगायचं, कसं खायचं? तर शासनाने या शेतकऱ्यांची जे होते नुकसान, त्या नुकसानी प्रत्यक्षात येऊन तुम्ही बघा. ज्या वेळेला भात उचलून घर साईडला ठेवतो त्यावेळेला तुम्ही इथे निरीक्षण करायला येता. मग जेव्हा पाण्यात असतं तेव्हा कोण निरीक्षण करायला येत नाही आणि इकडे पाहणी करायला सुद्धा येत नाही. झाल्यानंतर म्हणतात तुमची कुठे नुकसान झाल्या बघायला दाखवतात तिथं. त्यावेळेला काय डोंगर माती दाखवणार तुम्हाला मी? तर तुम्ही अशा ठिकाणी याल तर तुम्हाला काय ते दाखवायला मिळेल मला ना, म्हणून तुम्हाला मी प्रत्यक्षात व्हिडिओ दाखवतोय की इथल्या असणाऱ्या गोरगरिबांना तुम्ही जेणेकरून शासनाने मदत करावी, त्यांना मोबदला मिळावा, शासनाने येऊन पाहणी करावी अशी माझी विनंती आहे.
मोबदला.
तर आम्ही आपला मंडणगड तालुका, दापोली तालुक्यामध्ये असणारे माझे जावळे गाव आहे, त्या ठिकाणी मी संपूर्ण तुम्हाला शेती दाखवणार आहे. काय काय कुठे कुठे परिस्थिती निर्माण झाली आहे. आमच्या चिंचघर, शौरे, रावतोली, कवडोली ह्या भागातलं सुद्धा बऱ्याचशा लोकांचे नुकसान झाले. इकडे आम्ही आता भात जमवायला आलो आहे. हे बघा, आम्ही जास्त दाखवतोय बघा होतो. हे बघा, संपूर्ण भात पाण्यात आहे बघा. अशा पद्धतीने पाण्यात असल्याने की आणि हे बोक आले. आता हे घरी जाईल काय सांगता येणार नाही, परंतु आता आमचं करतोय आणि करतोय, साईडला काढून ठेवतोय. आता संपूर्ण पाण्यात आहे हा भाग. अरे बाबा, हे बघा.
म्हणजे तसं काय करतात त्यांचं त्यांनाच माहित.
हे बघा, संपूर्ण डुकराने हा अंथरून घातलाय झोपायला. इकडे तुम्ही बघू शकता की हा संपूर्ण बघा, ह्याच्यातनं तुम्ही काय काढणार? हे भातच आहे बघा, सगळं फुगलंय भात. हे सगळं जे परिसर दिसतो ना हा इकडे संपूर्ण, हा संपूर्ण डुकरांनी त्यांचा बिस्तारा केलाय. म्हणजे इथं शेतकऱ्यांनी यायचा आणि याच्यात झोपायचा, निवांत आराम करायचा, अशा पद्धतीने इथं नुकसान झालंय. की शासनाने यावं. आम्ही जनावरांना काही करू शकत नाही, कारण आमच्याकडे तेवढी हत्यारं नाही किंवा आम्ही त्यांना मारू शकत नाही, कारण तेवढं पारा करायला रात्रीचं कोणी येऊ शकत. पण ही सगळी जनावरं जे डुकरं असतात त्यांनी येऊन ही नुकसान केलं आहे आणि ही वरुण राजाने केलेली नुकसान पाणी. आता हे उचलायचं का ते उचलायचा किंवा ह्यांना घरात न्यायला हा हालच नाही भात, मग एवढी मोठी शेती करून उपयोगच नाही ना. मग ह्याकडे शासनाने कंपल्सरी लक्ष द्यावं. हे बघा, इकडे बघा, भात संपूर्ण हे बघा भिजलंय. हे बघा, काय काढणार? काय हे? हे काय, हा काय आहे हा?
कापायला नको तो काय करणार?
कसा भात कापणार कसा हा? इथे काय कापायचं जर झालंच नाही तर काय कापणार? या डुकराने, रान डुकराने तर वाटोळा लावलाय तर लावलाय ना, इकडे वरुण राजा पाण्याने तुडुंब भरलाय. हा बघा पाणी. हा काय ह्याच्यात करणार? काय काय हाय काय ह्याच्यामध्ये? कुठे काय करायसारखं राहिलंय का दाणा? हा बघा, इकडे असं तिकडे संपूर्ण पाण्यामध्ये हा गेलाय. कसं काय करणार? हा काय आहे हे बघा, हे काय? हा? काय काय सगळा पाण्यात गेलाय हा बघ. अरे देवा, अरे ये बाबा, काहीतरी आमच्यावर उपकार कर आणि ही एवढी वर्षाची कमाई आमच्या घरात तरी जाऊन दे. एवढी मेहनत करून काय उपयोग आहे? काय काय खाव काय मी काय खाव? पाऊस गीम राब राब राबून पण याच्यात काय भेटत नाही. आता घरात दाणा यायला आला तो हा डुकराने वाट लावली, डुकराने वाट लावली तर लावली. अरे गुलामा, तुला तरी काय धीर नाही? एवढा पडून पडून कुठे जाणार आहेस? बस झाला आता, थांब तरी आणि उजेड पाड आणि आमच्या घशात दोन दाणे तरी जाऊ दे, नाही तर काय वर्षाची मेहनत आमची वाया जाणार. सगळी वाट लागली पावसाने. मला वाटतं 8-10 दिवस गेला पाहिजे होता, पण त्याच्या आधी पावसाने सुरू केला. जेव्हा घरामध्ये धान्य जायला आलं त्याच्या आधीच वरुण राजाने वाटोळं लावून टाकलं आणि डुकरांनी तर शापच. म्हणजे जी अवस्था अशी झाली आहे, घरी न्यायला होतं पण परिस्थितीची पावसाने वाट लावून हे बघा, ह्या शेताची एवढी दुर्दशा केली आहे, त्या घरात दाणा जाऊच शकत नाही आणि काही करूच शकत नाही. संपूर्ण धान्याला भोक पण आलेत. इकडे पण चोंडा बघा, हा बघा, हा बघा, हा पण चोंडा पूर्ण तसाच आहे. सेम. बघा, हा सगळा चोंडा आहे ना पूर्ण डुकरांनी झोपून टाकला आहे आणि त्याच्यात पाणी पाणी असल्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे तो आज काय घरी जाऊ शकत नाही. म्हणजे अशी जी संपूर्ण 3-4 परिसर चोंडे बघा, हे सगळे डुकरांनी वाट लावून टाकलंय. अशा परिस्थितीत लोकांनी शेती करायची की नाही करायची हा मोठा प्रश्न आहे. आणि शेती जर का लोक करत असतील तर ही डुकरांना, परत माकडं, परत पाऊस, त्या पावसाच्यामुळे काहीच करू शकत नाही. सगळा भात संपूर्ण जागच्या जागेवर आहे. ही जवळजवळ 1 ते 1.5 खंडीची शेती आहे. त्याच्यामध्ये हा बघा, इकडे पाणी नव्हतं तर तिकडे पाणी झालं आहे. ह्याच्यात काय आता आंघोळ करायची. इकडे पाण्याचा एक थेंब नव्हता, तिकडे पाणी सुरू झालं. म्हणजे अक्षरशः किती पाऊस पडला असेल, जवळजवळ 15 दिवस पाऊस पडतो. 15 दिवसात लोक काय शेती करणार? चांगली झालेली शेती आलेली पिकाला घरी न्यायला त्या वासाळा मेला गुलाम, त्या पावसाला का जवलीक आली तर हा बघा सगळा पसारा करून ठेवलं नाही. काय त्याच्यावर आऊ देताय, ती अवधीला गवताय तो मेला गुलामाला पळायची काय गरज होती? हा सगळा भात घरी गेला नसता चांगला. हा तुझा का आम्ही वाईट केला होता हो? हा तो का आमचाच शेत दिसला, दुसऱ्यांची कुठे शेती दिसली नाही?
तिकडे मुंबई जायचा, तिकडे काय शेती लावलेली, भात लावलेला, तर इकडे आलास पडायला. तशा तिकडे पडायचा दुसऱ्यांच्या देशात, इकडे आमच्या देशात कशाला आलास? आणि आलास तो आलास, 2 दिवस राहायचा आणि परत जायचा होतास. तुला काय इथं काय हे करून घेतलास, बॉन्ड पेपर भरून घेतलास वर्षभराचा पडायचा, म्हणजे आम्ही काय खायचं नाही? तुझं होत आहे कल्याण, तो काला झाला तो मुसका, जा आता काला करून. चल भायो चल, भात कापाय आले, हा भात काप माती. तर मित्रांनो, आता आम्ही फरसाण खाताव, भात कापाय आलाव, पण भात कापायला जागाच नाही राहिले, कारण डुकरांनी झोपवून टाकलं नाही. इकडं कापायला आलाव, इकडं पाणीच पाणी आहे. भात उचलायला आलाव, भात पाण्यात तरंगतोय. तिकडं भात सुकत घातलेला, त्याला बोका आली. आता खायचं काय माती, तेव्हा हा फरसाण खाताव. तेव्हा आता काय आमचा काय काम होणार नाही. तुम्हाला आता दाखवलं आहे सगळ्या व्हिडिओमध्ये, ही अशी परिस्थिती आहे. मला वाटला चांगला भात असेल कापून नेऊ घरी, पाऊस वाईट थांबला आहे, वरचा वरचा कापून नेला असता, पण त्याच्यावर जवली आली ती त्यानं सगळा सपाटच करून टाकलं. डुकरांनी तर शाप आई घालून टाकलं त्यांची.
कसा वाटला कापाय तुला?
त्या कापायला आवाज नाही ठेवलं.
भातच नाही तर काय कापणार?
भात होता पण आवाज ठेवलं नाही, सगळा टाकलं झोपून, चिखलात कालवून लोलवून ठेवलं नाही, त्यातनं काय काढणार माती?
या शिव्यांसाठी लाईक करा.
त्या माती खाण्यापेक्षा फरसाण खाताव. आता तेच दिवस आलत, लोका वन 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 भटकतात दिवस रात्रंदिवस आपल्या त्या राखण करायची.
आई तिकडे नको जाऊ.
आणि हे डुकरा एवढे गपचूप येऊन डुकरांनी लोलवून कधी गेली कळलीच नाही. हा एवढ्या जंगलात आणि दर्याच्या काठाला कोण येणार आहे? एकटा घरात माणूस असला तो कोण राखण करायला येईल? तिथं जनावरं सनावरं असतात. मग आता करायचं काय? चला तर मित्रांनो, आज आपण घरी चाललो आता. जे बघायला खास आलो होतो की तिकडे काहीतरी पाणी कमी झालं असेल, पण अजिबात पाणी कमी काही झालेलं नाही. भात कापायच्या पण मनस्थितीत भात नाही आहे, कारण का संपूर्ण भात आहे ना डुकरांनी तुडवलेला आहे संपूर्ण. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. मग अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी कसं जगायचं? शेतकऱ्यांना हौस आहे शेती करायची, परंतु शेती केल्यानंतर वर्षभरातलं जो पीक उत्पन्न येतो, जो पीक तयार होतो, तयार झाल्यानंतर तो घरी आणायच्या ज्या टायमाला आपण भात सुकल्यानंतर शेतामध्ये आपली आशा असते की आता भात आपल्याला कापायला झाला, पण तेवढ्याच वेळामध्ये पाऊस धोधो पडतोय. आज जवळजवळ 15 दिवस ते महिनाभर, साधारणतः 15 दिवस तर कंपल्सरी आहे, नवरात्रीपासून पाऊस पडतोय. लोकांना भात घरी न्यायला जातात, पाऊस येतोय. अशा प्रत्येक दिवस पाऊस पडल्यानंतर लोकांनी करायचं काय? तर त्यातनंच काही काही लोकांनी जसं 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 जमल तसं तसं भात नाही आला, भात आला तर पेंढा येणार नाही, पेंढा नाही आला तर ढोरं गुरांना जनावरांना खायला पण नाही मिळणार आहे. आता आपण बघतोय भात एक दोन माणसं असतील तर कसं सगळं नेणार, मग तिथं डाळून ठेवणार, डाळल्यानंतर पाऊस पडल्यानंतर तो परत बोका येणार, भात कुठलाच घरी जात नाही. तर मला वाटतं की याकडे शासनाने कंपल्सरी लक्ष द्यावं आणि पंचनामा करण्यासाठी प्रत्यक्षात असणाऱ्या अधिकाऱ्यांनी शेतावर येऊन प्रत्यक्षात समोर त्याचं पाहणी करूनच त्यावरती डिपेंड केलं पाहिजे किती नुकसान झालं आहे. तर मला वाटतं शासनाने, अधिकाऱ्यांनी किंवा असणाऱ्या तालुक्यास्तरीय लोकांनी, असणाऱ्या अधिकाऱ्यांनी, मग ते सरपंच असो, ग्रामसेवक असो, तलाठी असो, त्यांनी ह्या गावातील लोकांना न्याय द्यावं अशी माझी अपेक्षा आहे. तर इथंच आपण व्हिडिओ संपूर्ण एंड करतो आहे. उद्या सकाळी आपण येऊया, कारण तिकडे बराचसा खाली शेत कापायचे आहेत, तिकडे आपण जाणार आहोत. ते बघा समोर तिकडे खाली बाकीचे खलाटी बाकी अजून कापायचे, ते उद्या आपण जाऊ आणि तिकडे दृश्य आपण बघणार आहोत. तर तत्पर्यंत चला तर bye bye, tata, take care. आपली काळजी घ्या आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांपर्यंत पोचू द्या. सगळ्या मुंबईपासून सगळ्या कोकणामधल्या सगळ्या लोकांना बघू द्या आणि जेणेकरून शासनापर्यंत ही व्हिडिओ पोचली पाहिजे. तर माझं वैयक्तिक मत आहे की शासनाला ही सुद्धा कळायला पाहिजे की कोकणातल्या तळागाळातल्या लोकांनासुद्धा किती त्रास भोगावा लागतो आहे. शेती अशीच करूनसुद्धा तिथं वाया जाते. तर आपण प्रत्यक्षात येऊन त्या शेतीची पाहणी करावी आणि आपण गोरगरिबांना सर्वांना, तालुक्यातील असणाऱ्या, कोकणातील असणाऱ्या सर्व जनतेला आपण शासनाने मदतीचा हात द्यावा असे माझी विनंती आहे.